Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
सरकारी स्वस्त धान्य दुकानामार्फत वितरित करण्यात येणारे धान्य निकृष्ट दर्जाचे आहे. धान्यात रेती व माती मिश्रित बारीक खडे व धूळ असल्याचा आरोप करीत अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीचे मेहकर तालुकाध्यक्ष विजय माडे यांनी उच्च दर्जाचे धान्य पुरवण्याची मागणी 17 जून रोजी तहसीलदार यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. सरकारी स्वस्त धान्य दुकानामार्फत वितरित करण्यात येणारा गहू हा निकृष्ट दर्जाचा असून गव्हात रेती व माती मिश्रित बारीक खडे व धूळ असल्याचा आरोप होतोय. हे गहू खाण्यालायक नाहीत. निकृष्ट दर्जाचे धान्य वाटप करून शासन एक प्रकारे जनतेच्या आरोग्याशी खेळत आहे. असे निकृष्ट दर्जाचे गहू खाल्ल्यास नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतील, तसेच पोटदुखीच्या समस्या वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे शासनाकडून स्वस्त धान्य दुकानांना धान्य पुरवठा करताना गुणवत्ता निरीक्षकाकडून तपासणी करताना विशेष काळजी घ्यावी. शासन यावेळी माहे जून, जुलै, ऑगस्ट 3 महिन्याचे एकत्र धान्य वाटप करण्याच्या विचाराधीन आहे. किमान पुढील वाटपासाठी अन्नधान्य गुणवत्ता निरीक्षकांनी या गंभीर बाबीकडे लक्ष केंद्रित करावे, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे.